ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे त्यांनी Self Certification करायचं आहे. स्वतः केवळ Self Certification केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे.
तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड पण नाहीये किंवा केसरी रेशन कार्ड पण नाहीये आणि उत्पन्न दाखलाही नाहीये, तर अशा परिस्थितीत तुम्हाला आता Self Certification करून ते अपलोड करायचं आहे. आणि याबाबतची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे आणि ही बातमी कालच दिलेली आहे. आणि तेव्हापासून प्रत्येक जण म्हणतंय की आता हे Self Certification काय आहे, हे कुठं मिळेल, हे मिळाल्यानंतर तुम्ही हे कशा पद्धतीने भरायचं याची A to Z live process आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण या योजनाच्या आणि इतर अपडेट तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मी अविनाश तिरमले, काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी समजून घेऊया हे Self Certification काय आहे. तर हे Self Certification जे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी बाजूला दिलेलं आहे, तर उत्पन्न प्रमाणपत्र मिळण्याबाबतचं स्वयंघोषणापत्र आहे. तर हेच Self Certification काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं. जर हे Self Certification तुमच्याकडे राहिलं तर तुम्हाला उत्पन्न दाखला काढण्याची गरज नाही. त्यानंतर तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड या दोघांपैकी कोणतंही नसेल तर तुम्हाला इथे उत्पन्न दाखला काढण्याची गरज नाहीये. तर तुम्ही हे Self Certification भरून स्कॅन करून त्या जागेवर आता अपलोड करू शकता. तर हे Self Certification काय आहे याबाबतची माहिती तुम्हाला मिळालीच असेल. आता हे कसं भरायचं पेनाने समजून माहिती सांगणार आहे, त्यानंतर हे कुठून डाउनलोड करायचं ती पण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा.
तर येथे आता तुम्ही पाहू शकता सेल्फ डिक्लेरेशन सर्टिफिकेट, तर याला स्वयंघोषणापत्र असं म्हटलं जातं आणि हे उत्पन्न दाखला काढण्यासाठी वापरलं जात होतं. परंतु आता देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे हे सर्टिफिकेट तुम्ही आता तुमच्याकडे जर का उत्पन्न दाखला नसेल, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड नसेल तर त्या जागेवर हे सर्टिफिकेट तुम्ही आता अपलोड करू शकता. आणि आता हे कशा पद्धतीने भरायचं ते पाहूया. तर सर्वात आधी मी मी म्हणजेच अर्जदार महिलेचं नाव येथे तुम्ही टाकायचं आहे, म्हणजे अर्जदार महिलेचं नाव पूर्ण. त्यानंतर श्री यांचा मुलगा, मुलगी किंवा पत्नी. तर येथे आता विवाहित महिला असेल तर तिने इथे पतीचं नाव टाकायचं आहे आणि अविवाहित महिला असेल तर तिने इथे वडिलांचं नाव टाकायचं आहे. आणि येथे तुम्ही कोण आहात, तर येथे मुलगा ना तर येथे मुलगी आहात की पत्नी आहात, तर येथे तुम्हाला अशा पद्धतीने टिकमार करायची आहे. येथे तर आता तुमचं वय टाकायचं आहे, व्यवसाय काय करता, विद्यार्थी आहात, शेतमजूर करता, गृहिणी आहात ते टाकायचं आहे. राहणार म्हणजे तुमच्या गावाचं नाव इथे टाकायचं आहे. येथे आता तुमच्या गावाचा पत्ता टाकायचा आहे, येथे जिल्हा टाकायचा आहे. आता येथे उत्पन्नाचे साधने दिलेली आहेत. तुमच्याकडे शेती आहे, कृषी उद्योग, दुग्ध उद्योग, शेतमजूर शेतमजुरीतून मिळालेले उत्पन्न, अन्य मजुरी. तर या ठिकाणी आता तुमचं उत्पन्न टाकायचं आहे. तर येथे उत्पन्न दाखला हा तीन वर्षाचा असतो असं सांगितलं जातं, परंतु जे चालू वर्ष असतं तर ते एक चालू वर्ष असतं आणि मागील दोन वर्ष असतात, असा तो तीन वर्षाचा बनतो. परंतु हा ग्राह्य धरला जातो फक्त एका वर्षासाठी, लक्षात ठेवा. खूप जण येथे पण कन्फ्यूज होतात. तर येथे आता तुमच्या परिस्थितीत तुमच्या वडिलांच्या किंवा तुमच्या पतीचं उत्पन्नाचं साधन काय आहे तर येथे ते तुम्हाला टाकावं लागेल. येथे आता अन्य मजुरी तर किंवा शेती किंवा शेतमजुरी, तर येथे आता मी शेतमजुरीतून मिळणारे उत्पन्न या ठिकाणी टाकतोय. तर तुमची उत्पन्नाचं साधन काय आहे त्या ठिकाणी तुम्हाला उत्पन्न टाकायचं आहे. आता मागील वर्षाचा तुमच्याकडे जर का एखादा उत्पन्न दाखला असेल तर त्याच्यावर तुम्ही चेक करू शकता कशा पद्धतीने हे स्वयंघोषणापत्र भरलं जातं. तर येथे आता मी अन्न मजुरीतून मिळणारे उत्पन्न तर मी येथे पस्तीस हजार रुपये टाकतोय दोन हजार बावीस तेवीससाठी, अशी टिक मार्क करायची आहे. त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीससाठी येथे चाळीस हजार रुपये करतोय, अशी टिक करायची आणि येथे पंचेचाळीस हजार रुपये चोवीस ते पंचवीस या वर्षासाठी. आणि त्यानंतर येथे तुम्हाला अशा प्रकारे टिक करायची आहे आणि त्यानंतर येथे खाली एकूणमध्ये पण तुम्हाला ते जे वरती उत्पन्न आहे ते खाली टाकायचं आहे अशा पद्धतीने. आता खालची माहिती तुम्हाला भरावी लागेल. या ठिकाणी अर्जदाराचा फोटो चिपकवायचा आहे आणि येथे अशा पद्धतीने तुम्हाला आडवी त्या फोटोवर सही करायची आहे असे स्टेट टाईप. त्यानंतर परत येथे मी म्हणजे अर्जदाराचे नाव, येथे स्त्री म्हणजे वडिलांचं नाव किंवा पतीचं नाव आणि तुम्ही कोणाचा मुलगा किंवा पत्नी आहात ते टाकायचं आहे. आता येथे वय टाकायचं आहे, त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे, व्यवसाय वरचीच माहिती खाली टाकायची आहे. त्यानंतर तुम्ही राहणार कुठले आहात, तालुका टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे आणि याद्वारे घोषित करतो की तुम्ही हे हमीपत्र म्हणजेच घोषणापत्र स्वयंघोषणापत्र लिहून देत आहात. ठिकाण या ठिकाणी तुमच्या गावाचं नाव, ज्या दिवशी भरत आहात त्याची तारीख, त्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर आणि स्वयं घोषणापत्र लिहून देणाऱ्याची सही म्हणजेच अर्जदार महिलेची सही इथे लिह टाकायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही हे स्वयं घोषणापत्र सेल्फ डिक्लेरेशन सर्टिफिकेट भरू शकता.
आता हे सेल्फ डिक्लेरेशन सर्टिफिकेट तुम्ही कुठून डाउनलोड करावं, कुठे मिळेल ते पाहूया. तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, परंतु खूप जणांना सापडत नाही, यासाठी मी प्रॅक्टिकली प्रोसेस तुम्हाला करून दाखवतो. तर बाजूला पाहू शकता स्क्रीनवरती. तर येथे सर्वात आधी गुगलमध्ये Computer World Center सर्च करा, येथे पहिली वेबसाईट दिसणार आहे, याच्यावरती क्लिक करा. वेबसाईटवरती आल्यानंतर खाली तुम्हाला खूप सारे सेक्शन दिसतील, शिक्षण आणि त्याच्या खाली योजना सेक्शन आहे. इथे पाहू शकता Self Certification डाउनलोड करा, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि येथे हे सेल्फ डिक्लेरेशन सर्टिफिकेट म्हणजे काय ती पण माहिती दिलेली आहे आणि खाली याची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. डाउनलोड बटनावरती क्लिक करा आणि हे सर्टिफिकेट तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाणार आहे. याची तुम्ही प्रिंट काढून घ्यायची आहे आणि याला कसं भरायचं आहे ती माहिती तुम्हाला मी आधीच दिलेली आहे. व्हिडिओ महत्त्वाचा असल्यामुळे पुढे शेअर करा. अशाच पुढचे अपडेट्स पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.